दिसते का? नाही दिसणार, परत नवरा बोलेल माझा. सॉरी. Hello, good morning. तर आम्ही दोघेच्या एका नव्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला, आम्ही गेलो होतो साड्यांच्या शॉपिंगसाठी. तर तेव्हा दहीहंडी होती, त्याच्यामुळे आम्हाला लवकर यावं लागलं होतं आणि आमची शॉपिंग पूर्ण नव्हती झाली. तर आज सॅटर्डे आहे, 5 दिवस ऑफिसची कामं करून सगळं करून आज वेळ भेटला आहे परत एकदा जाण्यासाठी तुळशीबागेत. तर आई आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही युगला घेऊन जाणार नाही आहे, कारण तो असला की थोडी हळूहळू शॉपिंग होते, त्याचं खाणं पिणं सगळं बघावं लागतं. आई आहे म्हटल्यानंतर काळजी नाही आहे. तो आजीबरोबर राहणार आहे घरी. मना दिदी आहे. हॅलो करा. बाय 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 बाय. हां बोला, हां बोल. अलेक्सा बोल. अलेक्सा बाबा बोल.
Here's Apart Barbaad by Pritam and Arijit Singh on Amazon Music.
<laughs> Alexa stop. चला द्या, बाय बाय कर.
मला नाही, मला नाही.
चला येऊ काय? बाय युग, बाय बाय.
बाय.
तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे, तुझं आहे.
म्हणा दोघं खेळा, दोघं म्हणा.
ती गाडी खेळ ना तू. आजकाल त्याच्या गोष्टी एवढ्या कळायला लागल्या ना, बिलकुल नाही म्हणतो.
थोडं आता तू थोडं घेतलं ना, थोडं तिला दे, थोडं तिला दे, त्याला दे, थोडंसं दे त्याला.
मिळून खेळा ना बाळा, मिळून खेळा. तू कुठे चालला? खोकला कोणाला आहे? कसा करतो तू खोकला? कसा?
<laughs> नाटकी.
असं करतो. तू कुठे चालला आजी बरोबर?
बूर कुठं चालला? कुठं बूर?
शांत.
असं असं असं.
आजी युग बाय. हा मी नाही येते, तुझा बाय बाय. तर तुम्ही बघितलं युगची मस्ती चालू होती. आई आणि युग पण निघालेले आमच्यासोबत. तर आम्ही बाहेर जाऊ तर असं वाटलं की तो रडेल, कारण मी रोज ऑफिसला जेव्हा पण जाते ना त्याला सांगून जाते, तो थोडासा रडतो पण खेळायला लागतो. पण आता आम्ही दोघं पण बाहेर निघालो होतो, तर असं वाटलं की तो रडेल, तर मग आई त्याला मंदिरामध्ये घेऊन गेल्या आणि आम्ही दोघं निघालो तुळशीबागेमध्ये शॉपिंगसाठी. तर काय काय शॉपिंग करणार आहे हे सगळं तुम्हाला दाखवूच. चला मग रोहितला तर काही शॉपिंग नाही करायची, पण त्याच्याशिवाय माझी शॉपिंग होतच नाही. म्हणजे मला कळतच नाही मला काय घ्यायचंय, तो मला पाहिजे. मग ते साडी असो काही असो, आम्ही चॉईस खूप पटकन करतो. आमच्या दोघांना पटकन एकच गोष्ट आवडून जाते, असं वेळ नाही लागत. तर चला तुम्ही पण.
स्टेपनी का मी stepney?
Yes you are stepney. तर 11:45च्या आसपास आम्ही निघालो होतो.
जंजीर
1 वाजले आम्हाला इथे पोहोचायला. आणि इथे बरं झालं की आम्हाला एक पार्किंग कळून गेली, हरिभाऊ साने पार्किंग लॉट. तिथे गाडी पार्क लावायची आणि मग तुळशीबाग फिरायचं.
आता इथं गर्दी होऊन जाईल, तू सांगितली सगळ्यांना पार्किंग.
<laughs> आपल्या युट्यूबवर एवढे फॉलोअर्स नाही गर्दी व्हायला.
चला तर इथेच आम्ही पहिले साड्या बघितलेल्या गौराईंना, जिथे 10% 50% अशी सूट होती. तर तुम्ही बघू शकता आहेत चांगल्या कलाक्षेत्रामध्ये पण.
Your love for me is like the sun,
गर्दी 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 गर्दी.
warmest kiss.
कुठं जायचंय आपल्याला?
Da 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 da. With you I want to be, and this feeling comforts me. Our love's like a treasure key. Forevermore, all worries I leave.
हारांची शॉपिंग तर केली मी, गळ्यातलं मिळालं फक्त, नथ मिळाली आणि मंगळसूत्राचं 700-800 रुपयावरनं ते कॅन्सलच झालं. म्हटलं जाऊ द्या मागच्या वर्षीचे घालू. आणि ते असं लाकडाचं असं ताणतं आणि त्यावर अशी फुलं फुलं, ते डेकोरेशन आम्हाला आवडलं, तर त्याच्यासाठी आम्ही भोरेआळीत चाललो आहे. भोरेआळीत आलोय आम्ही. जेवढी तुळशीबागेत गर्दी नव्हती तेवढी इथं गर्दी आहे. सगळं डेकोरेशन बरोबर. फायनली आम्हाला डेकोरेशनचं भेटलंय. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, प्रचंड खूप गर्दी होती, खूप मन भरलं.
भरलं का मंच मग?
ऍक्च्युली जसं पाहिजे तसं डेकोरेशन भेटलं. पडदा पडदा बघत बघत खूप जणांच्या हातात हे बघितलं जे मी तुम्हाला दाखवलं पानांचं. मग रोहित झालं की नाही असंच घेऊ. मग एका ठिकाणी 1000 रुपये, एका ठिकाणी 550, 600 असं करत करत 350ला ते भेटलेलं आहे. ते 350 350 म्हणजे 700 रुपयाचे दोन आम्ही घेतले ते. आणि बाकी हार वगैरे मी काय अजून केलंय ते घरी गेल्यावर दाखवते. जास्त काही केलं नाही, पण गर्दी इतकी होती त्यामुळे खूप वेळ लागला. 4 फॉलोअर्स पण भेटले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. एकीने तर एवढ्या गर्दीतून मी चालत होते, तुम्ही युगची मम्मी ना, छान वाटलं ते ऐकून. युगच्या नावाने ओळखतायत.
चॅनलचं नाव चेंज करून युगची मम्मी करायला पाहिजे, युगची आई.
<laughs> येस येस येस. चला आता जातोय घरी. आयरा दीदी,
आयरा म्हण, आयरा.
आयरा दीदीला खेळायचं होतं युग सोबत. तर आम्ही तिकडनं आलो, खूप ट्रॅफिक लागलं. नाही ट्रॅफिक नाही लागलं, सॉरी, 1 तास लागला. 6 वाजता आलो आणि आम्ही डायरेक्ट श्रद्धाकडे आलो. तसं तर आम्हाला डान्स शूट पण करायचं होतं, पण ते काही झालं नाही. तर तिने चहासाठी बोलवलेलं, मग चहा घ्यायला आलो. रोहित युगला पण घेऊन आला आणि मस्त चिवडा गरम केलाय.
हो का? मी खेळू?
कशी आहे युग खारी? चहा ना. अभिषेकने मस्त चहा बनवलाय. चहा खारीचा बेत आहे आमचा, त्याला पाहिजे खारी.
अजून देऊ? तुम्ही ताट.
कुठे आला तू? मावशीकडे आला? आम्ही जाऊ? तू चलतो? बाय.
अच्छा, आपल्याकडे छोट्या आहे, यांच्याकडे मोठ्या आहेत. हा,
तुला आवडली काय? घेऊन जा, जा घेऊन जा.
आम्हाला इथेच बसायचंय.
बरं तू इथेच थांब, आईला बाय करून दे.
बाय.
बाय आई,
तू थांब मावशीकडे.
आपण खेळू. ओके.
तर आम्ही चहा वगैरे घेऊन घरी आलो. माझा अवतार आहे, मी आवरलं ॲक्च्युली, आणि साडी तर काही पटकन घालणं होणार नाही आणि युगला फीड करायला लागेल म्हणून मग मी शर्टच घालून घेतला, जो मी युगच्या बड्डेला घातला होता. खूप दिवसांनी घालतीये हा. आणि ते युगला छान छान रेडी केलं. इथं बाबा वॉच घालत होता, तर लगेच आम्हाला पण वॉच घालायची होती, मग मी माझी वॉच देऊन दिली त्याला. हां, बाबाची आहे. थांबतो आजीकडे, थांब ना तू, थांब ना आजीकडे, तू थांब, बाय.
नाही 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 ग बाई, आजीला घेतो.
कळलं आता त्याला एवढं आवरलंय.
आजीला मी येऊ का? येऊ का मी? येऊ येऊ मी तुझ्या बरोबर येऊ? चाल मी येते, चाल चाल आपण जाऊ.
हां हां हां, चल चला.
नाही नाही, नकटावाडा.
कर.
बाय. झालं एकदा बाय करून पण झालं.
मी येऊ का? येऊ का मी?
आजीला घे ना, आजीला,
येऊ का मी? येऊ येऊ?
आजीला घे ना, घे आजीला.
नाही, जा.
आजीला मला लवकर येतो मी.
बाय बाय कर.
बाय.
नाही पाहिजे.
मूड आलाय जायचा.
हॅलो अंकित. काका काका आहे तिकडे. तर माझा ऑफिसचा फ्रेंड आहे अंकित. आम्ही सगळेजण सोबत होतो कॅपजेमिनायमध्ये जेव्हा मी जॉईन झाले ॲज अ फ्रेशर सिबिलच्या प्रोजेक्टमध्ये. तर अंकित इथेच असतो पुण्यामध्ये, पण आमची भेटच होत नाही. त्यांचं दोघांचं काही ना काहीतरी सुरू असतं किंवा आमचं. पण फायनली त्यांची मुलगी आली, तर आमची आत्ता इथे भेट झाली आहे आणि त्यांच्या मुलीला तर अजून बघायचं आहे. दाखवते तुम्हाला. छान आहे,
छान आहे युगा, छान आहे.
दे परत लावून दे.
देतो.
हे युग, अच्छा अच्छा, बाहेर आलो, थांब थांब, जास्त झालं, पाणी देऊ, पाणी देऊ. हा खाऊन घे, खाऊन घे, आपण पाणी पिऊ. हळू हळू हळू, पाणी देऊ, पाणी देऊ. कुठे अडकलं, कुठे अडकलं? असं अडकलं, असं अडकलं. ओके. युग पहिल्यांदाच नूडल्स खातोय. छान आहे का युग? युग कसे आहेत? काहीच नाही सांगायचं. कशी दुखते मावशीची कंबर?
कशी दुखते मावशीची कंबर? कशी दुखते सांग ना.
कशी दुखते?
आई गो,
अशी अशी दुखते. हा, अशी दुखते माझी अशी.
कर ना, करणार रे. आता करतच नाहीये.
केलं. तर हे हार घेतलेत आम्ही.
महालक्ष्म्यांसाठी. त्याच्यावर किंमत तशी 1300 आहे, आम्ही 1400चे दोन घेतलेत. म्हणजे मी खूप दुकानं फिरले, बऱ्यापैकी दुकानं फिरले, काहीच आवडलं नाही. गर्दी एवढी होती आई, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. तुळशी बागेत तरी जागा होती, भोरेआळीत तर बिलकुलच जागा नव्हती. तर मी आशा करते की रोहित हा व्हिडिओ उद्या एडिट करेल आणि तुम्हाला पण जर शॉपिंग करायची असेल तर लवकरात लवकर जा, कारण गर्दी खूप आहे आणि म्हणजे किमती पण वाढतील. तर आम्ही जे ते पानांचं डेकोरेशन घेतलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, ते 1000पासून बघितलं आम्ही, 1000, 800, 600, 500. आणि मी रस्त्यात सगळ्यांना विचारत होते कितीला घेतलं तुम्ही, कितीला घेतलं तुम्ही. एकाने मला 350 रुपये सांगितलं. मी रोहितला म्हणलं रोहित आपण 350 रुपयातच घेऊ. आणि मग ते आम्ही दोन घेतलेत, 700 रुपयाचे दोन. आणि नथ आणि बांगड्या घेतल्या. बस एवढ्याच शॉपिंगला आम्हाला 4-5 घंटे लागून गेले.
नाही.
तिकडनं आलो, आम्हाला येता येता 6 वाजले होते. मग श्रद्धाकडे चहा वगैरे घेतला, आलो, रेडी झालो. परत माझ्या फ्रेंडचा इथे प्रोग्राम होता, ते पण तुम्ही बघितलं. आणि आत्ता आम्ही 11 वाजता घरी आलो. आईंना मी ज्वेलरी दाखवली, ते सामान दाखवलं. तर तुमची कशी चालली आहे गौरी गणपतीची तयारी, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काही सजेशन असतील तर ते पण सांगा. आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय आई, बाय युग. गेली तुझी झोप?
बाय कर.